मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, देवींचे गण असो, त्यांच्याविषयी बारीक ना बारीक गोष्टी सांगण्याचं कार्य व त्यांचा अभ्यास करून, रिसर्च करून, वारवरधाऱ्या माणसांकडून, आमच्या गुरूंकडून, पुजाऱ्यांकडून आम्ही ते इतिहास जाणून घेतला आणि तुम्हाला सांगितला आणि तुमच्या डोक्यामध्ये प्रकाश पाडण्याचं आम्ही काम केलं. आणि मित्रांनो, सर्वात मोठा असतो म्हणजे मित्रांनो, ज्याला चमत्कार घडतो तोच नमस्कार करतो, म्हणजे की लोकांना आलेल्या अनुभवावरून आम्ही माहिती देत असतो. प्रत्येकाला अनुभव हे वेगवेगळेच असतो मित्रांनो. पाची बोटं जसे सारखे नसतात, प्रत्येकाला एकसारखा अनुभव कधीच येत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. तर आपण अशा बारीक गोष्टी कव्हर केलेल्या आहेत मित्रांनो. देवांविषयी असो, देवींविषयी अशी गुपित माहिती, गुपित म्हणजेच की कुणी अजून दिली नसल, फक्त जाणक्या ज्या लोकांना अनुभव आला त्या लोकांवरून आम्ही माहिती दिलेलं काम मात्र हे शोध अस्तित्वाचं हे चॅनल करत असतं. आणि तुम्हाला मित्रांनो बारीक ना बारीक गोष्टी सांगण्याचं कार्य करतं, जेणेकरून देवादिक्कांविषयी तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित राहिला नाही पाहिजे. काय काय लोकांना प्रॉब्लेम असतो, चेडा गोट्याचा प्रॉब्लेम असेल, लक्ष्मी बांधांचा प्रॉब्लेम असेल, करणीचा भानामतीचा प्रॉब्लेम असेल, अंगातल्या वाऱ्याविषयी शंका असो, गेनमाळविषयी शंका असो, गुरूंविषयी शंका असो, तंत्रांमंत्रांविषयी कुठलीही शंका जर तुम्हाला बघायची असेल, देवाला कौल लावून, देवाला प्रसाद लावून बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे. काय अटी दिलेल्या आहेत त्या अटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात. आजचा टॉपिक असणार आहे मित्रांनो, होळीच्या रात्री करा ही विधी साधना, मंत्र होऊन जाईल सिद्ध. म्हणजेच की मित्रांनो, होळी येत आहे, होळी असो किंवा शिवरात्री असो, दिवाळीची रात्र असो, ग्रहण असो, चंद्रग्रहण असो, सूर्यग्रहण असो, या टायमाला तुमचा मंत्र कुठलाही असो, विधी विधान जर तुम्ही मंत्र जप केला तर तुमचा मंत्र मात्र सिद्ध होऊन जातो. असेच काही चार रात्री दिलेले आहेत मित्रांनो, जसे की नवरात्री काल रात्री दिलेले आहे, त्याच्यानंतर शिवरात्री दिलेले आहे, त्याच्यानंतर होळीची रात्र दिलेली आहे, त्याच्यानंतर मित्रांनो दिवाळीची रात्र दिलेली आहे. ह्या चार रात्रीमध्ये तुमचा मंत्र शंभर टक्के सिद्ध होतो. जर हा मंत्र तुम्ही जर बोलले आणि शंभर टक्के हा मंत्र तुम्हाला सिद्ध होतोच. आणि होळीची रात्री का वैशिष्ट्य मानलं जातं, कारण ह्याला जास्त प्रमाणे मित्रांनो कचकच नाही, म्हणजेच की जास्त ताप नाही आहे की तुम्ही हेच पालन करा, तुम्ही तेच पालन करा. होळीच्या रात्री मित्रांनो तुम्ही शहाभर मंत्र कुठलाही असो फुलवू शकता, उजळवू शकता, सिद्ध करू शकता. म्हणजे होळीची रात्र एवढी मोठी मानली जाते की मित्रांनो तंत्रमंत्रांसाठी हे खूप मोठं व्हिज्युअल मानलं जातं. मग तुमच्या गुरुकडनं तुम्ही दीक्षा घेतलेला मंत्र असो किंवा पुस्तकातला मधला मंत्र असो, जर तुम्ही कोणाला ऑलरेडी गुरु केला असेल त्या मुखातून तुमच्या काय मंत्र असेल जर तुम्हाला सिद्ध करायचं असेल तर मंत्र जर तुम्ही ऑलरेडी गुरूंची दीक्षा घेतलेली असेल तर योग्यच आहे मित्रांनो, त्यांचा आशीर्वाद. होळीच्या रात्री तुम्ही हे मंत्र एकदा पठण केलं, एकशे आठ माळा असो, एकशे आठ माळा असो, जर तुम्ही जप केला तर शंभर टक्के तुम्हाला मंत्र तुमचा मात्र सिद्ध होऊन जातो.
आता हे सिद्धी कशी प्राप्त करायची, होळीची रात्र एवढं का वैशिष्ट्य मानले जातं? मित्रांनो बघा, प्रत्येक ग्रंथांमध्ये जर पाहिलं किंवा काय पुस्तकांमध्ये पाहिलं तर चार रात्री आपल्याला भरपूर प्रमाणे सिद्धी प्राप्ती करण्यासाठी भेटत असतात. शिवरात्रीच्या टायमाला माझा व्हिडिओ काय एवढा बनला नाही मित्रांनो, कारण मी सुद्धा मंत्र जप करत होतो म्हणून काय मी बनवलं नाही आहे. म्हणून होळीची रात्र मी तुम्हाला सांगतो, कारण होळीच्या रात्री दिवशी मित्रांनो काही विशिष्ट पाळावं लागत नाही. गुरुची आज्ञा घ्या, चांगला आसन घ्या, माळ घ्या आणि पूर्वीची दिशामध्ये तुम्ही मंत्र जप करा, शंभर टक्के फलदायक तुम्हाला मंत्र भेटून जातो. चला तर मित्रांनो, वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. काय काय लोकांची रिक्वायरमेंट असते, दादा माझा मंत्र सिद्ध होत नाहीये, दादा गुरूंनी मंत्र दिला, एवढा मंत्र केला, लेकिन मंत्र माझा सिद्ध झाला नाही. बघा, मंत्र सिद्ध करण्यासाठी ग्रहण, सूर्यग्रहण, चंद्रग्रहण, त्याच्यानंतर कालरात्री, चाल रात्री म्हणजेच की मित्रांनो गुप्त नवरात्रीमध्ये पण मंत्र तुम्ही सिद्ध करू शकता, ग्रहणा दिवशी मंत्र उजळवू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो शिवरात्री गेली मध्ये, शिवरात्रीमध्ये पण तुम्ही मंत्र उजळवू शकला असता. त्याच्यानंतर आलेले मित्रांनो होळीची रात्र, त्याच्यानंतर इथे दिवाळीची रात्र. हे चार इतकं मोठं वैशिष्ट्य मानलं जातं. ज्यांना मंत्र सिद्ध करायचं आहे त्यांना हे सगळं माहीत आहे, ते ऑलरेडी सिद्ध करून रिकामे होतो. पण काही जणांना माहीत नसतं. काय काय लोकं म्हणतात आम्ही का बरं जागरण करायचं, आम्हाला झोप लागलेली असती, आम्ही दिवसा मंत्र जप करू. बघा, मुहूर्त दिलेला असतो, त्या मुहूर्तावर तुमचा मंत्र जप झाला तर ठीक, नाही तर मित्रांनो तो फेल होत असतो. काय काय लोकं मंत्र तर जप करतात पण व्यवस्थित पाळत नाही आहेत. बघा, न पाळल्यामुळं पण तुमचा मंत्र सिद्ध होऊ शकत नाही. मग मित्रांनो काय करावं, तर होळीच्या रात्री जर तुम्ही मंत्र विकल्प घेतला, जसं की एक्झाम्पल उद्या होळीची रात्र आहे, आज जर तुम्ही विकल्प घेतलं, गुरूंची आज्ञा घेतली किंवा ज्या मंत्र तुम्ही सिद्ध करत आहे, कुठलाही मंत्र असो, एक्स वाय झेड ओम नमः शिवा असो, ओम काळेश्वरी देवे नमः असो, किंवा मित्रांनो ओम श्री धावजी पाटील वीर वीराय ओम भटस्वाहा असो, एक्स एव्हरी वन कुठलाही मंत्र असो, शाबर मंत्र असो, ओम काली काली महाकाली इंद्र की बेटी ब्रह्मा की साली उठ बेटी पीपल के डाली दोनों हात बजावे ताली, जहा जावे वज्र की ताली वाना आवे दुश्मन आले दुवाई कामरू कामाक्षी नाय गुणी की विश्वर महादेव गौरा पार्वती दुवाई वीर मसान की. कुठलाही शाबरी मंत्र असो किंवा मित्रांनो ग्रंथांमधला मंत्र असो, वेदांमधला मंत्र असो, जर तुम्हाला उजळवायचा असेल तर मित्रांनो शुभ आणि शुभ आकडा म्हणजे मित्रांनो होळीची रात्र. ह्या रात्री जर तुम्ही विधी विधान मुहूर्तावर जर तुम्ही केलं मित्रांनो आणि तपाला बसले, एकांत्री जागा घेऊन जर तुम्ही बसले, जर तुमच्या घरामध्ये कोण नसेल, टोकाटोकी कोण करत नसेल, बागड्यांचा आवाज जास्त येत नसेल, शिवता शिवत कुणी करत नसेल, स्वच्छ होऊन आंघोळी करून स्नान करून देवाला अगरबत्ती तुपाचा दिवा लावून देवाला काय असेल ते एक सुपारी पान, थोड्या अक्षदा, एक रुपयाचं नाणं, एक लिंबू देवाला अर्पण करा. ज्या देवीचा ज्या मंत्र तुम्ही जप करत असाल त्या देवीला काय असेल ते नैवेद्य द्या किंवा ते साडी चुडीनं ओटी भरा, तिला विकल्प करा की मी ह्या होळीच्या रात्रीच्या दिवशी मी मी अशा अशा गोष्टी पाच माळा जप करणार आहे, माझा मंत्र सिद्ध होऊ दे, मी एवढी एवढी जागरण करणार आहे, माझा मंत्र शि सिद्ध होऊ दे. जर काय माझ्या हातून चुक्या झाल्या काय झाल्या तर हे परम परमपिता परमात्मा मला तुमची क्षमा असावी, कारण मी आता शिकत आहे. या शिकत असल्यामुळं ना काय गोष्टी माझ्याकडून चुका होतील त्या चुका तुम्ही पदरात टाका. माझ्या अंगामध्ये काही स्वार्थ नाही, माझ्या शरीरामध्ये काही स्वार्थ नाही, मी मी स्वार्थापोटी करत नाही, मी माझ्या संरक्षणासाठी करत आहे.
काही लोकांचं मला कल्याण बी करायचं हातानं म्हणून मी करत आहे, म्हणून परमपिता परमात्माला तुमच्या इष्टदेवता, ग्रामदेवता, कुळदेवतांना पण नामस्मरण करून तुम्ही तपाला बसू शकता. पण त्या रात्री मित्रांनो काय करायचं, घरी तुम्हाला होळी जाळावं लागते. होळी जाळताना मित्रांनो काय असं वैशिष्ट्य आहे, जसे की तीळ टाकल्यानंतर तुमच्या घर प्रॉब्लेम दूर होतात. कोण वेगवेगळ्या प्रकारे काय ना काय होळीच्या रात्री टाकत असतं, काय काय वेळेस घर प्रॉब्लेम नीट होऊन जातो. लक्ष्मीचा पण मंत्र म्हणला तर लक्ष्मी प्राप्त होती. त्याच्यानंतर होळी जाळली जाते, होळीला रिंगण मारलं जातं. पण ह्या होळीच्या टायमाला होळीला खुश कसं करायचं, होळी दिवशी होळीचा मंत्र कसा बोलायचा, म्हणजे की रात्री तुम्ही जर तुमची विधी केला, मग दिवसभरामध्ये जेव्हा तुम्ही रात्रीच्याला त्या देवीला भेटायला जाताय, म्हणजेच की मित्रांनो होळी देवीला हे भेटायला तुम्ही जाताय, त्याच्या आतमध्ये रिंगण टाकायला जाताय, नैवेद्य करून जाताय, पुरणपोळीचा असो, एक सव्वा कशाचा असो, त्याच्यानंतर तुम्ही काळे तीळ टाकत असाल किंवा पान टाकत असाल, एक सव्वा जळ तुमच्या मर्दाना नारळ टाकत असाल. मग जेव्हा तुम्ही रिंगण करता त्या रिंगणा दिवशी पण मित्रांनो मंत्र बोलावा लागतो. तो मंत्र बी मी तुम्हाला सांगतो, काय काय टाकावे ते बी मी तुम्हाला सांगतो. आणि त्याच्यानंतर विधीचं तर तुम्हाला मी सांगितलं मित्रांनो, एक आसन घ्यायचं, रुद्राक्ष माळा, त्याच्या अगोदरच काय असेल ते मित्रांनो, आता रुद्राक्ष माळाचे पहिला पंचगव्यानं अभिषेक करायचा, माळाला उजळवायचा, आसनला उजळवायचा, त्याच्यानंतर पूर्व दिशा आणि देव मित्रांनो त्याच्यानंतर होळीला काय असेल ते उजळवायचं, होळी उजळली त्याच्यानंतर गुरुचा आशीर्वाद घ्यायचा आणि तपाला बसायचं. मित्रांनो शंभर टक्के तुमचा कुठलाही मंत्र असो या टायमाला तुमचा मंत्र सिद्ध होऊन जातो. मग आता होळी दिवशी काय काय न्यावं लागतं, होळी दिवशी टाकलेले काय फायदे भेटतात ते देखील मी तुम्हाला सांगतो. कारण आपण कसं आहे, पहिला होळीला मानपान देणार, होळीला नैवेद्य देणार, मग आपण तपाला म्हणा किंवा साधनेला बसणार. मग त्याच्या अगोदर काय काय द्यायचं होळीला ते मी तुम्हाला सांगतो. शुभ वातावरण निर्माण करण्यासाठी अगरबत्ती आणि दिवे लावावे, मंत्राचा जाप करा जे तुम्हाला तुमचा मंत्र प्राप्त होईल ते. देवांना फुले, फळे, मिठाई आणि मित्रांनो अर्पण करा. कृतज्ञता व्यक्त करून सुख समृद्धीचे आशीर्वाद मागितले जाते. गुलाल, अक्षदा, हळद, चंदन आणि रोळी गोळा करून तिलक लावा. त्याच्या होळीचा मंत्र म्हणल्यानंतर मित्रांनो काय काय लोकांनी गुरु केला नसतो, काय काय लोक म्हणतात दादा मी गुरु केलेला नाही आहे, मग आम्ही कसं काय आज्ञा घेऊ शकतो गुरुची. तर होळीची आज्ञा घ्या मित्रांनो. होळीचा मंत्र तुम्ही बोलला, रिंगण टाकता टाकताना असं फिरताना होळीचा मंत्र बोलला, होळीला काय असेल ते मानपान दिला. संध्याकाळच्या वेळी मित्रांनो त्याच्या आदल्या दिवशी म्हणजेच की ज्यांना गुरु नाही त्यांच्यासाठी सांगतोय, त्यांनी मित्रांनो शिवशंभोला देखील गुरु मानू शकता, दत्तात्रय महाराजांना गुरु मानू शकता किंवा तुमच्या कुलदेवता किंवा इष्टदेवतांना बी गुरु मानू शकता. त्यांना गुरु मानून चाला मित्रांनो, त्यांना मानपान द्या. त्याच्यानंतर जर तुम्हाला कुठलाही मंत्र तुमचा उपलब्ध नसेल तर मित्रांनो मी दोन तीन मंत्र ग्रंथातले सांगणार आहे, ते मंत्र तुम्ही उजळू शकता आणि ह्याचे फायदे तुम्हाला भरपूर प्रमाणात भेटून जातील. जसं की ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधी सृष्टीम उर्वरुकमेव बंधनम मृत्यू मुक्षी यमामृतम, हा जरी मंत्र बोलला तरी चालेल मित्रांनो. हा मंत्राचा जप जरी केला तर भगवान शिवाचा तुम्हाला आशीर्वाद भेटतो म्हणजे भेटतोच मित्रांनो. त्याच्यानंतर नाही म्हणलं की मित्रांनो तुम्ही गायत्री मंत्र बोलला तरी चालेल, जसं की ओम भूर्भुव स्वाहा तस्मै वितुर्यम भर्गो देव धीमहि युनो योनच प्रचोदया, जे काय असेल तुम्ही गायत्री मंत्राचं जरी पठण केलं तर चालेल. किंवा नाही म्हणलं की मित्रांनो सगळा शक्तिशाली जर मंत्र कुठला असेल ते हनुमंताचा.
हनुमंताचा देखील मंत्र तुम्ही बोलू शकता एकशे आठ वेळा. ओम हनुमंते नमः, ओम हनुमंते नमः जरी एकशे आठ वेळा तुम्ही माळ जपलीत तरीही तुमचा मंत्र सिद्ध होणार आहे. पण होळीच्या टायमाला पहिला मित्रांनो चक्कर मारताना तुम्ही होळीला त्या टायमाला ओम ओम होलिकाय नमः, विष्णुवाय नमः किंवा नमो भगवते वासुदेवाय नमःचा जरी मंत्र बोलला तरी चालतो. ज्याला कोणाला मंत्र येत नसेल तेव्हा मित्रांनो जर तुम्हाला वाटलं मला कुळदेवताचा मंत्र बोलून मला कुळदेवताला प्रसन्न करायचं, होळीच्या टायमाला माझा मंत्र सिद्ध झाला पाहिजे, तर ओम श्री कुळदेवताय नमः, ओम श्री ग्रामदेवताय नमः, ओम श्री इष्टदेवताय नमः या रात्री हा मंत्र बोलला तरी चालेल मित्रांनो, तुमचा मंत्र उजळून जाणार आहे. पण ज्या टायमाला तुम्ही होळीच्या दिवशी रात्री जेव्हा तुम्ही हा मंत्र उजळवताय त्या टायमाला मित्रांनो सकाळी उठला किंवा त्या रात्री मंत्र संपला तर मित्रांनो ब्रह्मचार्याचं पालन करायचं आहे. दुसऱ्या दिवशी मित्रांनो स्ट्रिक्ट पाळायचं आहे, शिवता शेवट करायची नाही, संबंध ठेवायचे नाहीत, वातावरण एकदम फ्रेश झालं पाहिजे, स्वतःला पण अनुभव आला पाहिजे. त्याच्यानंतर मित्रांनो जसं शक्य होईल तसं मंगळवार असो, शुक्रवार असो, जसं देवाचा वार असो त्या टायमाला मित्रांनो त्याचे एकशे आठ वेळा मारा तुम्हाला दररोजच्या रुटीनमध्ये ठेवावं लागेल. कारण मित्रांनो बघा, शक्ती जोपर्यंत तुम्हाला वापरता येते तोपर्यंतच मित्रांनो स्थानामध्ये ती राहते. ज्या टायमाला तुम्हाला त्याची गरज नसली तर ती शक्ती थांबत नसते मित्रांनो, ती निघून जाते, लक्षात ठेवा. जोपर्यंत आपला आत्मा आहे तोपर्यंत आपलं शरीर आहे. जे एकदा आत्मा निघून गेला की शरीराचं काही काम नाही, त्याला जाळावंच लागतं. जोपर्यंत मंत्र तुमच्या तोंडात आहे तोपर्यंत तो सिद्ध आहे. म्हणजे सिद्ध झाला म्हणजे असं नाही की तुम्ही वर्ष दोन वर्षानंतर बोलताय किंवा दहा पंधरा वर्षानंतर बोलताय, सात आठ महिन्यानंतर बोलताय, नाही आहे. रोजच्या रुटीनमध्ये जसं तुम्ही आसन घ्या, पूर्वेकडे, उजवीकडे, डावीकडे, जिथं असं तुमचं मुख करा, त्याच्यानंतर पठण करत राहा, ध्यान करत राहा, जेणेकरून मंत्र अजून पॉवरफुल होतो. आणि तुमचा अनुभव देखील तुम्हाला सांगू शकतो की मित्रांनो खूप भयंकर तुमचा अनुभव होऊ शकतो. एकदम प्रसन्न वाटत जाईल. ज्या टायमाला तुम्ही तपाला बसाल, ज्या टायमाला जपाला बसाल, त्या टायमाला मित्रांनो तुमचा मंत्र बोलता बोलता अशा दुनियेमध्ये तुम्ही जाचाल की तुम्हाला तिथं कोणीच दिसणार नाही, एकदम अंधेरा, आणि त्या अंधेरामध्ये काय काय चांदण्या देखील चमकत्याला तुम्हाला दिसतील. या मंत्राची भरपूर शक्ती मी स्वतः अनुभवलेले आहेत मंत्र, म्हणून मी तुम्हाला सांगतोय मित्रांनो. मी जोपर्यंत स्वतः अनुभवत नाही तोपर्यंत मी कोणालाच काही सांगत नाही. जीभ लावली टाळायला कधीही मी करत नाही. मार्केटिंगचे धंदे मी कधीही करत नाही. काय काय गुरु लोक मित्रांनो सांगायचा उद्देश एवढा एवढा आहे, लुबाडणारे लोक अक्षरशः दवाखान्यात आहेत मित्रांनो. म्हणजेच की ज्या मार्ग खोट्याचा असेल तो माणूस आता दवाखान्यात आहे, दवाखान्याचा वाऱ्या करतोय. सांगायचा उद्देश एवढाच आहे की गुरु हा स्ट्रॉंग पाहिजे मित्रांनो. गुरु ज्याचा स्ट्रॉंग असतो त्याला कुठेही जायची गरज पडत नाही. पण काय काय लोकांना गुरु लोकांना ज्ञान पण नसतं. काय काय लोक आजकाल पुस्तकी ज्ञान वाचून मित्रांनो माहिती देत आहेत. कोण गुरुचा टाळा लावून बसलेला आहे यूट्यूब चॅनलवर, तर असा सुळसुळाट झाला आहे की चेड्या गोटांचा इतिहास बा देखील त्याला माहीत आहे, ते देखील चेड्या गोटांचा इतिहास सांगत आहे. म्हणजे सांगायचा उद्देश एवढाच आहे की ज्या टायमाला आम्ही काय ट्रेंड काढलं त्या ट्रेंडवर हे जगत आहेत. सांगायचा उद्देश आहे की लोकांना खऱ्या माहित्या तुम्ही द्या, खोट्या माहित्या देऊ नका. जर तुम्ही खऱ्या माहिती देत असाल तर मी तुमच्या पाठीमागं आहे. जर खोट्या माहिती देत असाल तर मी तुम्हाला मित्रांनो जिथं आहे तिथं तुमचा ट्रोल करणार आणि करत राहणार. मला कोणाची भीती नाही, स्वातंत्र्य भारत आहे आपलं, लक्षात ठेवा. कायदेशीर कारवाई केली जाईल. सांगायचा उद्देश एवढाच आहे मित्रांनो की तुम्ही कुळदेवताला, इष्टदेवताला, गुरु नसेल तर माना, शिवशंभूला माना, दत्तात्रय महाराजांना गुरु माना.
पण ही रात्र तुम्ही सोडू नका. जर तुम्ही धावजी पाटलाची सेवा करत असाल, मांढरच्या काळूबाईची, महाकालीची, आदिमायादी शक्तीची, देवाची असो कुणाचीही जर तुम्ही भक्ती करत असाल तर हा मंत्र सिद्ध करण्यासाठी चांगला आहे. काही जणांना मी चेडे गोटे देखील दिलेले आहेत, त्यांच्यासाठी देखील ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगतोय. होळीच्या रात्री ज्यांना मी चेडे गोटे दिलेले आहेत त्यांचे कामं भरपूर होत आहेत, तरीसुद्धा मंत्र जप करा, तुमचा मंत्र सिद्ध होणार आहे. काय काही माझ्या चॅनलला सांगणं माझ्या यूट्यूब चॅनलवरून आहे. तसं तर मला पर्सनली कॉल लावतात, मी उचलला पण जातो, बोलला पण जातो. काय काय वेळेस कसं झालेलं माझ्या मोबाईलमध्ये आलेला थोडा प्रॉब्लेम, त्याच्यामुळे काय काय लोकांचे कॉल कट होत आहेत तर काय काय लोकांचे चालू आहेत. तर कोणी भ्यायची गरज नाही, मला मॅसेज करा, मॅसेजचा रिप्लाय दिला जाईल. असं नाही की मित्रांनो काय काय लोकांसारखं आम्ही फोन उचलत नाही किंवा आम्ही एखाद्याला कामाला ठेवलेला आहे फोन उचलण्यासाठी, तसं काय डायरेक्ट तुम्ही ओनरसोबत बोलताय, लक्षात ठेवा. दुसऱ्यांसारखी भरभराटी करून देतो, चेडे गोट्यांचा बाजार भरवायचा, पहिला नावं ठेवायची, हे करायचं ते करायचं, तसला आपल्या धंद्यात जमत नाही, लक्षात ठेवा. जे सत्य आहे ते सत्य आहे, जे असत्य आहे ते असत्य आहे, लक्षात ठेवा. खऱ्यासाठी कधीही मरण नसतं, खोट्याला मरण आहे पण खऱ्याला कधी मरण नाही, लक्षात ठेवा. सांगायचा उद्देश आहे की मित्रांनो कॉल उचलला जाईल, लेट का असेना पण कॉल उचलला जाईल, मे मॅसेजवर रिप्लाय दिला जाईल पण दिला जाईल. पण लोकांसारखं कॉल उचलला किंवा माझ्या माणसासोबत बोलून घ्या, नंतर गुरुसोबत बोलून घ्या, तसला बाजार आम्ही करत नाही. ते लुटालुटीचे कामं असतात, तसल्याच्या नादी न लागलेलं कधीही चांगलं, लक्षात ठेवा. कळलं मित्रांनो? अशा चार रात्री असतात, एक नवरात्री, गुप्त रात्री म्हणतो त्याला, त्याच्यानंतर येते मित्रांनो शिवरात्री, त्याच्यानंतर होती होळीची रात्री, त्याच्यानंतर होती दिवाळीची रात्री. हे चार रात्री एवढा आहे मित्रांनो, फक्त आणि फक्त मंत्र तंत्र मंत्र कर्मकांड करण्यासाठी भरपूर प्रमाणे चांगला दिवस मानला जातो. ह्या टायमाला जर तुम्ही मित्रांनो मंत्र जप केला, सगळ्यात जास्त तर होळीच्या टायमाला शाबर मंत्र सिद्ध होतो बघा. जर तुमच्या गुरुने तुम्हाला शाबर मंत्र दिला असेल तर शंभर टक्के उजळलाच म्हणून समजायचं. काय एवढ्या अटी नाही आहेत, काय नाहीत, करून घ्या. माझा उद्देश असतो देवांच्या भक्तांना खऱ्या माहिती पोचवाव्यात, ह्याच्यामध्ये लुटालुटी, देवांच्या भक्ताची लुटालुटी कुठं होऊ नये, त्यांना खऱ्या माहिती कळाव्यात म्हणून मी जीव तोडून तुम्हाला सांगत असतो. पण काही यूट्यूब चॅनल लोकांना ते बघवत नाही, कारण दादा खरी माहिती सांगतो ना, त्यांना त्यांच्या पोटावर पाय पडतोय, म्हणून ते काय करतात की मग ह्याच्या चाड्या कर, त्याच्या चुगल्या कर, असं करतात काय काय यूट्यूब चॅनलवाले. म्हणून खरी माहिती देतोय. म्हणून मित्रांनो फाटी मागणं खंजर खुपसतात, छातीमध्ये खंजर खुपसत नाहीत, कारण त्यांना माहीत आहे ते ढोंगे आहेत, खऱ्याला कधीही मरण नसतं. म्हणून जोपर्यंत मी जिवंत आहे, जोपर्यंत मला जेवढं नॉलेज आहे तेवढं मी तुम्हाला देत राहील, तुम्हाला जागृत करण्याचं मी काम करत राहील. मित्रांनो मंत्र सिद्ध करून घ्या, कुठलाही मंत्र असो, ओम नमः शिवाय असो किंवा जारण मारणचा मंत्र असो, उच्चाटनचा मंत्र असो, शाबरीसिद्ध मंत्र असो, ग्रंथातला वेदातला मंत्र असो, कुठलाही मंत्र असो, होळीच्या रात्री मंत्र तुमचा सिद्ध होणार आहे. स्वच्छ आंघोळी करायची, होळीला नैवेद्य द्यायचा, संकल्प मांडायचा. संकल्प कसा मांडायचा मी सांगितलं मित्रांनो तुम्हाला. त्याच्यानंतर गुरुचा आशीर्वाद घ्यायचा. गुरु नसेल तर मित्रांनो ऑलरेडी दोन दिवस अगोदर, तीन दिवस अगोदर शिवांना, दत्तात्रय महाराजांना गुरु माना, आसन घ्या, माळ घ्या. माळेला पण मित्रांनो शुद्ध करा, त्याच्यामध्ये एनर्जी भरा, प्राण प्रतिष्ठा करा माळेची पण, आसनाला पण उजळीत करा. त्याच्यानंतर त्या टायमाला होळीच्या रात्री बसा. तुमचा मंत्र उजळला म्हणजे उजळला. तुम्ही कुठलेही देवऋषी असो, किंवा मित्रांनो साधारण व्यक्ती जरी असो, ज्याच्या अंगात वारं नसेल त्यांनी देखील केला तरी कधी पण बेस्ट आहे. असं नाही की ज्याच्या अंगामध्ये वारा असेल त्यानेच मंत्र जप केला पाहिजे, त्यानेच देवधर्म केला पाहिजे, तसं काय नाही मित्रांनो. ज्याच्या अंगात नाही तो पण देवधर्म करू शकतो. दावजी पाटलाच्या कधी अंगात येत होतं का? नाही. रामकृष्ण परमहंस यांच्या अंगात कधी येत होतं का? नाही. स्वामी विवेकानंद महाराज यांच्या अंगामध्ये कधी येत होतं का? नाही. संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या अंगामध्ये देव कधी येत होता का? नाही. मित्रांनो तरी यांच्या वाचा शंभर टक्के खऱ्या व्हायच्या. हे साधू संत होते, त्याच्यामुळं तुम्ही कुणीही करू शकता. असं नाही की माझ्या अंगात येते म्हणून मी करतो. उगा अंगात येणारे काय काय ढोंगी पण आहेत, पण असं साधारण माणूस कधी ढोंगी नसतो हे लक्षात ठेवा. मग सांगायचा उद्देश एवढाच आहे मित्रांनो, कुणीही करू शकता, फक्त देवावर भक्ती, गुरुवर भक्ती हे तुमची मेन गोष्ट आहे. आणि मित्रांनो काय असेल ते टायमिंग आणि तुमचं काय असेल ते माळ, आसन आणि वेळ हे महत्त्वाचं आहे. या गोष्टी पाळून जर तुम्ही केलं तर शंभर टक्के मंत्र उज उजळतो तुमचा. माहिती आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर तुमच्या आडापिडा बघायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय आटे दिलेला त्या आटे वाचूनच मला कॉल करा, अन्यथा नसला गेला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, मात्र लक्षात ठेवा. नेक्स्ट टॉपिकवर नक्की भेटूया. धन्यवाद.